nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कॅपरी ग्लोबल कॅपीटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने, आभूषण तारण ठेवून कंपनीची फसवणूक करीत तब्बल सव्वीस लाख एकवीस हजार चारशे बहात्तर रुपयांचा अपहार केल्याचं समोर आलं आहे. बुलढाणा येथील जनता चौकात कॅपरी ग्लोबल कॅपीटल लिमिटेड कंपनीची शाखा आहे. या शाखेतून सोन्याचे दागिने तारण ठेवून गरजवंत खातेदारांना कर्ज दिले जाते. मात्र या शाखेतील सहा शाखा प्रबंधक प्रवीण गरकल, माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे, दीपाली साळवे, अश्विनी नागरे, राजेंद्र मोरे, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवळकर यांच्यासह सर्व चेकर आणि मेकर यांच्या विरोधात परेल मुंबई या मुख्य कंपनीच्या नागपूर विभाग अंतर्गत येणारे एरिया मॅनेजर अरुण कुमार राठोड, राहणार नांदेड यांनी तक्रार दिल्याने सर्व आरोपींवर पोलिसांनी भन्यास बी एन एस नुसार तीन पाच, तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार गुन्हा दाखल केला आहे. कॅपरी ग्लोबल कॅपीटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अमोल देशमुख यांनी लेखापरीक्षण केले असता बावीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शाखेतून लोन व्यवहार झाल्याचं दिसून आलं. त्यामध्ये दोन व्यावसायिकांना सोने तारण ठेवून त्यांना मोठी रक्कम दिल्याचे आढळून आले. परंतु आरोपींनी हेराफेरी करून नकली आणि बनावट सोन्याचे दागिने, आभूषणे तारण ठेवून कंपनीची फसवणूक करीत तब्बल सव्वीस लाख एकवीस हजार चारशे बहात्तर रुपयांचा अपहरण केला आहे. अशा तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बुलढाणा येथील अ, कॅपरी ग्लोबल कॅपिटल अ, ही फायनान्स कंपनी आहे. यातील एरिया मॅनेजर होते. यांनी अरुण कुमार बाबूराव राठोड असे त्यांचे नाव असून दिनांक अकरा बारा रोजी त्यांनी फिर्याद दिली की त्यातील अ, कॅपरी ग्लोबल कंपनी येथील पाच कर्मचारी अ, हे जे आहेत यांनी ओ प्लस तीन जे ग्राहक आहेत असे यांनी बनावट सोने देऊन तसेच कमी व्हॅल्युएशनचे सोनं किमती गहाण ठेवून जास्त लोन दिले. अशा याच्यावरून जवळपास सव्वीस लाखाची त्यांनी अ, पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन अ, बुलढाणावरून आम्ही अ, गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास चालू आहे आणि तपास सदर तपास जो आहे आमचे पोलीस स्टेशनचे ए पी आय भोस हे करत आहेत.
किती आरोपी आहेत यामध्ये?
याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. संबंधित कंपनीचे पाच कर्मचारी आहेत व तीन त्याच्यामध्ये ग्राहक आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.